बाप्पा, आमचा यो भावाचा नाता टिकल का नाही ते तरी सांग. मना जाम आठवण येते मन दादाची. जाऊ का मी त्याला rakhi बांधायला? सांग तू बाप्पा, सांग.
सानिका, अगं काय झाला? तू आवरी उदास का हास?
काही नाही हो, बसून घ्या, मी चहा आणते.
हे बघ हे बघ हे थांब, मी तुला काय आज वळख नाही. सांग, खरं सांग काय झाला?
काही नाही हो, खरंच काही नाही.
माहेरची आठवण आली ना तुला? अगं मी तुला चांगलाच ओळखतंय, तुझे मनांचा सगळा मना समजतंय. सांग, खरा सांग काय झाला?
प्रकाश, आज rakshabandhan, आज सगळ्या माहेरवसनी rakhi बांधायला जातील आणि मी अशी आज घरात.
अगं मग जा ना, कोणी हरवलाय तुला? तो तुझा माहेर आहे आणि प्रत्येक पोरीला माहेरी जावायलाच पाहिजे.
प्रकाश, दादा स्वीकार करेल ना आपल्या प्रेमाला? बांधून घेईल ना rakhi?
हे बघ, शेवटी जावाचा निर्णय तुझा आहे, पण माझा मन असं सांगतंय का तू नाही गेलीस तर बरं होईल.
असं काय बोलता? कसा असला तरी तो माझा सक्का भाऊ आहे, रक्ताचा. कंस कती वाईट प्रवृत्तीचा होता, दुष्ट होता. देवकी वसुदेवाचा त्यांनी कती छल केला, पण देवकी मात्र त्याच्यावर जीवापाड प्रेम करायची.
बरं बाबा, तुझे मनान आहे ना, मी नाही तुला थांबवतो. पण हे बघ, मी पण तुझ्या बरोबर येते, चालेल ना?
आता कसं माझ्या मनाचं बोललं, चला तुम्ही पण चला. आपली सदा भाऊची रिक्षा बोलव लवकर. कधी एकदा दादा वहिनीला भेटते असं झालंय म्हणा.
काय रे प्रकाश, झाली का नाही तयारी? चला लवकर, चला चला, आज लय प्रायव्हेट भार येत म्हणा. ये प्रकाश, ये प्रकाश, ये चल पटकन बाहेर.
अरे आलो आलो, थांब. अरे जुरुसा टाइम झाला ना तुझा, काही लगीन झालाय? अरे बायकांना नटाला काय कमी टाइम लागतोय?
अरे वाहून दे, तुका परके गिराकांसारखा आहेस का? बोल का लांब फक्त सांग.
अरे काय सांगायचं तुला, हिचे मायरा सासईला. अरे आजचं rakshabandhan आहे ना. ए चल लवकर, कधी टाइम? बायकांना नुसता टाइम लागते, टाइम. ये लवकर चला.
सारिका ताई आल्या. थांबा थांबा ना. या या अशा लक्ष्मीच्या पावलाने या.
ए थांब तिथं. कोणला हात घेतोस? ये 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 भिकारडीला.
अहो असं काय करताय?
चुप, तोंड उघडलास तर थोबाड फोडीन.
दादा,
मेला तुझा दादा. तुला सांगला नव्हता तुम्ही पळून जाऊन लगीन केलास तवाच तुझा दादाच मेला, न तू म्हणा मेलीस.
दादा तुला विचारला होता पण तुझा नकार होता.
अरे हे भिकारड्यासोबत तुम्ही लगीन केलास, घराण्याची इज्जत पार धुळीला मिळवलीस. अगं माझा नाक कापलास, नाक.
दादा पाया पडते मी तुझे, क्षमा कर मला.
क्षमा करू तुला? कधीच क्षमा करणार नाही तुला. आलेस ते पावले परत जा, तुझा मला तोंड पण बघायचा नाही.
दादा मला माफ पण नको करूस, घरण पण नको घेऊ, पण मंगारी नको पाठवू दादा. मला rakhi बांधून दे दादा. मरण तरी तुझी पायरी नाही चढणार, पण rakhi बांधू दे.
त्या डगराला rakhi बांध जा शेख. भिकारडी कंची, पुन्हा मला तुझं तोंड दाखवू नको.
सख्या बहिणीला दाराशी धाडता?
काय तोंडाला येईल ते बोलता?
तुझ्या असला तुझे तर चल निघा, चला चालते वा, पुन्हा तोंड दाखवू नका म्हणा. कणशी कणशी भिकारी येताना असे.
तुला मी सांगला होता, पण तू माझा काय ऐकलाच नाही. राहू दे आता, नरू नको, चल.
देवा, ही rakhi आता कोणाला बांधू?
माझे बांध सख्खा रक्ताचा नाही पण धर्माचा आहे. कुठलंही संकट जरी आले ना तुझ्यावर तर पाठीमागे धावून येईन मी, तुझ्या उभा राहीन.
पोरी रडू नको बाबा, अगं जगाची रीतच आहे तशी. सख्खे रक्ताची बहीण भावाची नाती विसरली. बहीण कुणाची भाऊ कुणाचा, अरे कोण कुणाचे सगळे सोयरे. जा बाई, ज्या पोरीचं माहेर आणि आईच बापूस खपतान तिला माहेर नसल्यासारखं होते पोरी. जा जा बाबा जा, नको जा. ही माणूस के शून्य माणसं ही माणूस की शून्य. पोरी जा जा.
ए बायको, अरे खावाला आण काय, याला अशीच पिवायची काय रे दारू? हा काय समजतं का नाही? अरे येताच का नाही? आईला पैसा काय तो मग हा गटारन टाकायला आहे, काय खावाला नाही काय नाही.
या चालवला तरी काय आजारी पडला ना?
ए चुप,
कशाला पाहिजे हे दारू बिरू?
आवाज केलास तर थोबाड फोडेल. या काय आणलास? अरे या खावाला आहे पैसा आपल्या घरात? हा जा दुसरा काहीतरी आणजा. आईला झाली बायकोला का माहिती नाही काय याच्या बहिणा.
ही औषध घ्या आणि मग झोपा.
अगं खारीन उरवती औषधा. अरे ते औषधा खाऊन खाऊन कटाळा आलाय, एकदाचा जीव पण जाय नाही.
आता दोन दिवसानं तुमचं ऑपरेशन होणार आहे, आता सगळं ठीक होईल.
अगं हे औषधा खाऊन खाऊन कटाळा आलाय. अगं सुमित्रा, जो कोणी तो किरणी देवाला तयार झालाय ना त्याला लागतील तेवढं पैसे देवाला तयार आहे मी. पण सुमित्रा, सुमित्रा वाचव म्हणा, वाचव देवा, देवा वाचव म्हणा, वाचव.
सानिका, अगं ये लवकर, खांड डबा लवकर, मला टाइम झाला, कामावर जायचं आहे. अगं दे लवकर, मला उशीर होतोय.
हे हे घ्या. आज जर ऑफिसवरून लवकर आलात तर बरं होईल.
का ग?
मी डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली आहे.
डॉक्टर? अगं डॉक्टरवरून आठवण झाली, तुमच्या शेजारी तो गजाभूर राहते बघ, तुला माहिती नाही का, आमच्या कामा नाही. तो सांगत होता तुझे भावसला दवाखान्यात ऍडमिट केलाय, काहीतरी किडनीचा प्रॉब्लेम आहे सांगत होता.
काय दादा,
घाबरू नको ग, नरू नको सानिका, नरू नको.
रडू नको तर काय करू, शेवटी माझ्या रक्तामासाचा भाऊ आहे तो.
कधी प्रेम करशील भावासवर, कधी प्रेम करशील. वेड्या बहिणीची वेडी माया ग, वेडी माया.
मी मी माझी किडनी,
अगं वेडी आहेस की काय सानिका? अगं आजपर्यंत तुझ्या दादांनी काय केलं तुझ्यासाठी? अगं तुझा कायमचा माहेर बंद केला तुझ्या भावासनी. तुला माहेर तर सोड, पण तुझी तुझी सावली पण बघायला तयार नाही तो. हक्क सोड पत्रावर सही घेतली न करोडो रुपये खालं तुझं, आणि तरी तू त्याच्यासाठी आपली किडनी देवाला तयार झालीस. सानिका, अगं विचार कर, तुझा सुद्धा एक हसता खेळता संसार आहे सानिका. विचार कर, विचार कर सानिका, विचार कर.
माझ्या जीवाला धोका झाला तरी चालेल, पण मी माझी किडनी.
अगं काय करतेस? कर, तुला काय करायचं ते कर.
या या बसा. बरं, काय पेशंटचं नाव? बाळू. बाळू ना? बरं, कसं आहे माहिती आहे का, असा प्रॉब्लेम आहे की त्यांच्या दोन्ही किडन्या फेल झालेल्या आहेत. कळलं का? बसा, घाबरू नका, बसा, सगळं सांगतो. कसं आहे की दोन्ही किडन्या फेल झालेल्या आहेत. बाकी सगळ्या त्यांचा काय आजार असेल किंवा दारू वगैरे पिणं या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्या किडन्या फेल झालेल्या आहेत दोन्ही. तर तर पेशंट आहे असं खूप पण काही म्हातारा नाही आहे, त्याच्यामुळे जर किडन्या आपण आता बदलल्या नाही, त्याला इलाज आहे, म्हणजे किडनी बदलणं हाच इलाज आहे. जर किडन्या बदलल्या नाहीत तर काय म्हणजे विष वगैरे किंवा दूषित ग- जंतू पे- पोटामध्ये राहून त्याच्यामुळे प्रॉब्लेम वाढून पेशंटच्या जीवाला धोका जाऊ शकतो. आणि त्याचं क्रिएटिनिन लेवल जे म्हणतो ते खूप वाढलेलं आहे. त्याच्यामुळे जेवढ्या अर्जंटमध्ये करता येईल, म्हणजे जवळजवळ एक हप्त्याभरामध्ये तरी आपल्याला त्यांचं ऑपरेशनची गरज आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की ऑपरेशन हे खर्चिक असतं, आपल्याला डोनर लागतो. डोनर लागतो म्हणजे काय की कोणतरी देणारा किडनी लागतो, तर त्याचंही ऑपरेशन करावं लागतं.
डॉक्टर, कितीही खर्च आला तरी चालेल, पण पेशंट आमचं चांगलं झालं पाहिजे.
चालेल, आमच्याकडून सगळे प्रयत्न करू. तुम्ही लवकरात लवकर फक्त पैशाची तरतूद करा, जेणेकरून आपल्याला पेशंटच्या या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर मार्गी लागता येतील. आणि त्याप्रमाणे पण
डॉक्टर, किती किती खर्च येईल?
एक दहा पर्यंत तरी खर्च जातो, दहा लाखापर्यंत अंदाजे खर्च जातो. वर खाली आपण सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करू करू बघा.
पण डॉक्टर, किडनी अवेलेबल आहे?
हा बघ, किडनी अवेलेबल नाहीये, त्याचं तुम्हाला डोनर वगैरे आहे ना, तो तुम्हाला शोधावं लागेल आणि त्याची तरतूद तुम्हाला करावी लागेल. म्हणजे कोणी फॅमिली मेंबर वगैरे असेल तर ते तुम्हाला बघावं लागेल. पण जे जेवढ्या लवकरात लवकर डिसिजन घ्याल तेवढं चांगलं आहे, कारण चार पाच दिवस जास्तीत जास्त पेशंट जवळ आहेत, त्याच्यापेक्षा जास्त काय झालं तर पेशंट दगावू शकतो.
पांडुरंग हरी वासुदेव हरी.
नमस्कार काकूस.
नमस्कार.
अरे काकूस, अरे मी काय सांगतोय, अरे तुला समजला का नाही?
अरे याच्या बहिणा तू म्हणजे याच्या बहिणा चालता बोलता टीव्ही चॅनल, आता मला कसा काय समजल? तू सांगशील तेव्हाच नाही.
काकूस तू पण लागलास बोलायला. अरे बोला काकूस बोला. अरे काकूस मी काय सांगतोय, अरे आम्ही खबरा हंतून पण कोणता काय वाईट साईट नाही सांगू. हा मी काय सांगतोय काकूस, अरे तो बालू शेठ
काय कंचा बोलू शेठ तो तो काय झाला त्याचा?
हा
नाही म्हणजे कोणचे घरण बिरण खिरला का काय?
चावा डोकरा कंचा. अरे काकूस तो बालू शेठ अरे बोलता आजारी पडलाय आजारी. अरे त्याच्या बोलता किरण्या फेल गेल्या किरण्या.
काय बोलतस काय?
मग
किरण्या फैल गेल्या? अरे त्या बहिणीचं सराफ भरलं त्याला, याच्या बहिणीनं पळून जाऊन लगीन केला, या का तिचा गुन्हा झाला तर तिला घरणशी अकलली, या श्राप भरलं त्याला, ते बालू शेटला. चांगल्या परमेश्वराने शिक्षा दिली बघ त्याला.
काकूस अरे किडण्यांसाठी पैसे भरून नंबर लावलाय पण बोलता नाही, त्याचा काय उपयोग नाही.
अरे त्याला काय करायचं आहे ह्याच्या बहिणा, रास रुपये त्याच्याजवळ, तो काय किरणे असा हॉस्पिटल एकच झेल नाही, आवरा पैसा आहे त्याच्याजवळ.
त्या बरोबर आहे काकू तुझा.
हा पण आता काय करायचं आपण?
काय काय
पहिले ते सुमित्रा वहिनीच आहे ना, तिची पहिले भेट घेऊ.
हा
चल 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 भेट घेऊ चल.
आहेत का नातेवाईक? बरं, या या. झालेलं आहे ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे.
काय म्हणते?
हो हो, ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे. आता बाकी पुढे आपण बघू कसं होतंय ते. ठीक आहे, बघू आता बाकी सगळी देवाची कृपा बघू आपण सगळं.
Okay doctor, thank you thank you thank you doctor, खूप उपकार झाले.
चालेल, ठीक, नमस्कार.
हा मॅडम,
<laughs> तुझी लीला बघ आगाध आहे. अरे स्वतःच्या बायकोची किरणी कामाला आली नाही, पण बहिणीची किरणी कामाला आली ना बालूशेठचा जीव वाचला. ही रक्ताची नाती आघात आहेत देवा, खरोखर त्याचा जीव वाचवलास परमेश्वरा. धन्य आहे तुझी लीला, धन्य.
अरे काकूस, अरे तुला कया कया शोधला, तू याच्या बहिणा आया तलो बसलास. हा आया तल्यावर बसलास तू, आया गलबी टाकतस का काय?
गळ टाकाचा आता तुमच्यासारखे तरुण पोरांचा काम. त्याच्यामुळे बरोबर कालोखान उभं राहून खवली पटवताव नाही ना गुतावताव. <laughs>
अरे काकूस, काहीतरी तुझ्या निस्त्या चावट गोष्टी असतात, मला नाही या पटत तुझ्या या चावट गोष्टी या असल्या. काकूस, तुला वाटला काय मी तसा आहे काय दुसऱ्यांचे पोरांचे सारखा? काकूस, मी काय सांगतय त्या जाऊ दे.
काय?
अरे बोलतो बालू शेटचा बोलतो रांडाच्याचा, ते बोलतो ऑपरेशन झालंय नाही, आता तरी रांडाच्याचा स्वभाव बदलून दे म्हणजे झाला.
अरे तुला सांगते पोऱ्या, कुत्र्याचा शपूट कसा पाहिलास?
हा हा हा.
वाकरा असत तो, नलीन जरी घातला तरी याच्या म्हणा वाकरा तो वाकरा.
अरे काकूस, मी काय सांगतय त्या जाऊ दे, तो रांड्याचा कवा सुधरल तो सुधरून दे, पण मी काय सांगतय, यो बघ पिशवीन पाग आणलाय, हा दोन तीन भौरी मार.
काय? अरे अरे आता या कामिनी सोडून दिलाय, जरा वयामानानुसार नजर कमी झाली नाही
काय काकूस, पण मी काय सांगतय, जवानीन तुझी नजर लय टाट असेल नाही, लय चांगल्या चांगल्या पुरी पटवल्या अशी.
काय? अमन आता तुझ्या तर इथं आता.
अहो, माझी तयारी झाली, जाऊया का आपण दादाला भेटायला?
झाली तवरी शोभा पुरी झाली. अगं तया जाऊन तुला काय भेटणार आहे? अपमान अपमान ना अपमानुस.
बाय, आईस ना घरन?
भाऊ तू आलास? अरे मीच येणार होतो तुझ्या इथं.
अगं आज लय घाई आहे म्हणून मी चालू तुझ्या घरी rakhi बांधून घ्यावाला. बांधचल पटकन.
भाऊ बस तू, आलेच मी.
बस.
देवी आई माऊली ekvira आई, तू स्थानिकाच्या रूपानं धावून आलीस आणि माझ्या धन्याला जीवदान दिलंस. आई, माझं कुंकू आबादी ठेवलंस. येत्या जत्रेला तुझी खणा नारळ ओटी भरीन. आई
वहिनी, वहिनी,
सानिका ताई, सानिका ताई,
वहिनी,
सानिका ताई, तुम्ही आलात बरं वाटलं.
वहिनी, दादा कुठे आहे?
ते नाश्ता करून आताच बसले.
दादा, दादा, कसा आहेस रे तू?
तू तो परत इथं आलीस? सुमित्रा, मी हिला ओळखत नाही. कोण आहे ही? पहिले हिला बाहेर जावायला सांग.
झाला गेला विसरा आता ते. किती दिवस तेच तेच उगलत राहणार? बहीण भाऊस कधी एकत्र होणार नाही.
नाही, कवाच गौर होणार नाही.
एवढा त्रास करून घेऊ नका. एकतर देवाच्या कृपेने पुन्हा जन्म भेटला हे विसरू नका.
अगं जा, दहा लाख रुपये भरून किडनी विकत घेतली, काय फुकट नाही.
पैशाने सगळ्याच गोष्टी विकत घेता येत नाही.
त्या काय म्हणा सांगू नको, पहिला हिला बाहेर जावायला सांग. अगं मोठं मोठं शेठ लोक मला बघायला येतात, ये भिकारडीला बघल्यावर काय बोलतील म्हणा.
नको दादा, नको रे असा अपशब्द वापरू.
बोला, अजून बोला.
हे बघ, तू हिचा रक्ताचा सख्खा भाऊ असशील, पण मी मानलेला धर्माचा भाऊ आहे हिचा. याच्या पुढे एक जरी शब्द बोलशील ना तर खबरदार.
नको भाऊ, नको काय बोलू माझ्या दादाला.
बाय, नको थांबू आज, बोलू दे म्हणा, कळू दे आज काय खरा आहे ते याला. अरे उलटे कालजाच्या पाय धुवून पाणी पी तिचं तुझ्या बहिणीच, तरी तिचा उपकार फिटणार नाही. अरे काळजावर डगर ठेवून तिने स्वतःची किरणी दिली तुला, म्हणून तो आजचा दिवस बघतस, नाही तर कवाच ढगान गेला असतास.
सुमित्रा, या खरा आहे, खरा आहे या.
होय खरंय.
देवा देवा काय करून बसलो, देवा काय करून बसलो. कसा प्रायश्चित्त घेऊ मी देवा, कसा प्रायश्चित्त घेऊ? माझ्या सख्या बहिणीसला मी घरांशी हाकलली. अरे वाईट साईट शब्दात तिची मी हेटाळणी केली. कुठं फेडणार पाप ही, कुठं फेडणार पाप देवा.
दादा, दादा
नाही नाही, मी तुझा दादा होवाला लायक नाही. अगं नालायक आहे मी, नालायक. अगं अगं आवरी मिनी तुझी चलना केली तरी तुम्ही मना किडनी देऊन जीवदान दिलास. नाही, यो पश्चाताप कसा करू वहिनी, कसा करू?
नको दादा, नको असं बोलू. लहानपणी कती जीव होता तुझा माझ्यावर आणि माझा तुझ्यावर. अरे ये डोल्यान बोट घातलं तर ये डोल्यांशी पाणी येईलच ना.
अगं किती मोठा मन आहे तुझा, किती मोठा मन आहे. मी नाही ओळखू शकलो तुझा मन. बोल, मी तुझ्यासाठी काय करू म्हणजे मला माझ्या पापाचं प्रायश्चित्त घेता येईल. हे सुमित्रा, जा, जा ना कपाटांशी चेकबुक घेऊन ये. माझ्या बहिणीला पाहिजे तेवढे पैसे देस.
नको दादा नको, आम्ही आमच्या संसारात खूप सुखी आहोत. द्यायचं असेल तर तुझं प्रेम दे, माया दे.
भाऊ, हे घे. दवाखान्यात किडनी डोनरला दिलेले हे तुमचे दहा लाख रुपये.
अरे आग लागो त्या पैशांना. अरे या पैशांपायी मी मायेची माणसं तोडली. येस पैशापायी मना घमंड आली होती ना, मग मी यो रक्ताचा नाता तोडून बसलो होतो. पण मना आता सगळा समजलाय. माझं डोलं शाप उगारलं. या दुनियेन या दुनियेन पैशापेक्षा रक्ताची नातीच खरी असतान.
होय बालू दादा, खरं आहे तुमचं.
आता एक उपकार कर बहिणी माझ्यावर, एक उपकार कर. गेले दोन तीन वर्ष यो हात rakhi विना मोकला आहे. बांध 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 rakhi बांध, याला rakhi बांध.
सानिका, बांध rakhi.
करून निंदा ओरडून दादा बोलतो मला रे काही, पण rakhi मी बांधल्या शिवाय र परतून जाणार नाही. पण rakhi मी बांधल्या शिवाय र परतून जाणार.
नाही.
हा,
मी दुनियात पैशापेक्षा रक्ताची
मला असं सगळं
आता जायला काय तू नको शाप
आता शाप काय बोलतात आपल्याकडे शाप नाही.